मिरज SANGLI रस्त्यावर भरधाव बुलेट वाहनाने तीन दुचाकी वाहनांना उडवले, पाच जण जखमी, तीन वाहने चक्काचूर. मिरज SANGLI रस्त्यावरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल समोर आज भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सांगलीहून मिरजेकडे येणाऱ्या भरधाव बुलेट वाहनाने तीन मोटारसायकलींना जोरदार धडक दिल्याने पाच जण जखमी झाले आहेत. जुही ठक्कर, जाफरलाला शेख, संदीप आजगेकर, यश मिलिंद पाटील राहणार मिरज यांच्यासह आणखीन एक जखमी झाला आहे आणि या अपघातात बुलेट आणि दोन दुचाकी वाहनांचा चक्काचूर झालाय. पेट्रोल पंपावरील दोन कर्मचारी या अपघातात जखमी झाले आहेत. या अपघातातील तिघांना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. बुलेट वाहन चालक यश मिलिंद पाटील हा अपघातात गंभीर जखमी झाला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर वाहने पोलिसांनी जप्त केलेली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.